नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सर्वांचा एकच प्रश्न आहे की येणाऱ्या भरतीला पोलीस भरतीची जी भरती होणार आहे ना मित्रांनो, तर यामध्ये वयोमर्यादामध्ये सूट मिळणार आहे का? तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर तेरा डिसेंबर दोन हजार तेवीसचा एक आपल्याकडे व्हिडिओ आहे मित्रांनो. तर सर्वात अगोदर ते व्हिडिओ बघा, मग मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे.
एक महत्त्वाचा मुद्दा आपण मांडला की जी काही वयोमर्यादेची वाढ ही आपण दिली होती ती वाढ आता संपणार आहे. तर मी एकदा त्याचा आढावा घेतो आणि ती संपायच्या आधी आपल्याला नवीन जाहिरात काढता येईल का असा प्रयत्न आपण करूया. आता काय की
बघितलं ना मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ, तर याचा अपडेट पण मी तुम्हाला ऑलरेडी दिलेलं आहे मित्रांनो. आता मुद्दाम तुम्हाला टाईम डेट दिसण्यासाठी फोटो थोडं खाली घेतलेला आहे, कारण वर तुम्हाला वॉटरमार्क दिसणार काइन मास्टरचा. तर मित्रांनो, तर बुधवार तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस हिवाळी अधिवेशन चालू होतं मित्रांनो नागपूर या ठिकाणी. तर तिथं देवेंद्र फडणवीस सरांनी एकदम क्लिअर सांगितलेलं आहे की आपण वयोमर्यादेचा विचार करत आहे, तर त्याबद्दल अपडेट लवकरच येणार आहे म्हणून. तर अद्याप मित्रांनो जानेवारी गेलं, फेब्रुवारी पण गेलं, तर दोन महिने झालेले आहेत, तर तरी पण पोलीस भरतीची वयोमर्यादामध्ये वाढ मिळणार आहे की नाही, तर याबाबत कुठलीही अपडेट नाही. आता आचारसंहिता लागण्यापूर्वी जाहिरात येणार आहे असे म्हणत आहेत, पण वयोमर्यादाबाबत कुठलंही जी आर अजून प्रसिद्ध झालेलं नाही मित्रांनो. तर मोठ्या प्रमाणे निवेदन पण दिलेले आहेत, आमदार खासदार या सर्वांना निवेदन दिलेलं आहे, मुख्यमंत्र्यांपर्यंत ते निवेदन गेलेले आहेत, तरी पण अजून वयोमर्यादेचा कुठलाही विचार केली जात नाही मित्रांनो. ओके, तर याबाबत जाहिरात यायच्या अगोदरच वयोमर्यादेचा जी आर येणे गरजेचं आहे मित्रांनो. तर मला असं वाटतं की वयोमर्यादेमध्ये काही ना काही सूट मिळण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो, बरोबर ना. आता इलेक्शन आहे मित्रांनो, वयोमर्यादेमध्ये सूट द्यायलाच पाहिजे. आणि तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मी तुम्हाला पुन्हा सांगतो, वयोमर्यादेचं अजून कुठलंही अपडेट आलेलं नाही, फक्त रिक्त जागांची माहिती प्रसिद्ध होत आहे मित्रांनो, ते पण ऑफिशियल नाही आहे. तरी कार्यालयांचा जो कार्यालयांमध्ये कार्यालय, या कार्यालयातून त्या कार्यालयात जो संदेश असतो ना मित्रांनो, आपण बिनतारी संदेश पण म्हणू शकतो, तर ते आपल्यापर्यंत पोचत आहेत. तर कारण का आपल्यामध्येच कोण पोलीस झालेले आहे त्या कार्यालयामध्ये काम करत असतो, ते आपल्यापर्यंत ती माहिती पोचवत असतात की बाबा तुम्ही पोलीस भरतीची तयारीला लागा, पोलीस भरतीची जाहिरात कधी पण पडू शकते म्हणून. तर पोलीस भरतीच्या कुठल्या जिल्ह्यात किती जागा रिक्त आहेत, तर प्रत्येक जो पण अपडेट येईल ते अपडेट मी व्हिडिओ बनवून अपलोड करतच आहे मित्रांनो. तर तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. पोलीस भरतीतला लहानातला लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे.
आणि सर्व पी डी एफ वगैरे पाहिजे असेल तर आमच्या टेलिग्रामला पण जॉईन करून घ्या, त्याचाही लिंक मी व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. ओके मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक छान आणि जबरदस्त पुस्तक आहे मित्रांनो, पंचेचाळीस हजार प्लस जम्बो पुस्तक. तर सिद्धेश्वर हडबे सरांचा पुस्तक आहे मित्रांनो, केवळ हे साधे बुक नाही तर एक स्मार्ट बुक आहे. लेटेस्ट दोन हजार तेवीसमध्ये झालेले सर्व प्रश्नपत्रिका यामध्ये समावेश आहे मित्रांनो. म्हणजे दोन हजार चार ते दोन हजार तेवीसमध्ये झालेले सर्व प्रश्नपत्रिका, जवळपास चारशे पंचवीस प्रश्नपत्रिका या पुस्तकमध्ये समावेश आहे. प्रश्नपत्रिकांच्या शेजारी तुम्हाला क्यू आर कोड मिळेल मित्रांनो, ते क्यू आर कोड तुम्ही गुगल लेन्सद्वारे स्कॅन करा, मग तुम्हाला स्पष्टीकरण सहित सर्व तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे मित्रांनो माहिती. ओके, तर सिद्धेश्वर हडबे सरांचं पंचेचाळीस हजार प्लस जम्बो नवीन पुस्तक आहे मित्रांनो. मार्केटमध्ये सर्व बुक स्टॉलवरही पुस्तक अवेलेबल आहे. तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्याकडे पुस्तक असणे अतिशय गरजेचं आहे मित्रांनो.